नमस्कार, आपण आहोत या क्षणी आझाद मैदानामध्ये. अंबड नाशिक या जिल्ह्यातील काही शेतकरी वर्ग या ठिकाणी आलेला आहे. शासन ज्यावेळेला एखादा प्रकल्प आणतो त्या प्रकल्पामध्ये काही महत्त्वाच्या सूचना नागरिकांकडून, शेतकऱ्यांकडून किंवा त्या त्या विभागातील लोकांकडून करण्यात येतात आणि त्या जर सूचनांचं पालन न करता जर ते प्रकल्प पूर्ण झाले तर सर्वसामान्य जनतेला आणि निसर्गाला कशा पद्धतीचा त्रास सहन करावा लागतो, निसर्गाची हानी कशी होऊ शकते. त्याचप्रमाणे जी शेती कसणारा शेतकरी काळ्या आईच्या उदरातून अन्न पेरून जे धान्य कमवतो ते धान्य किंवा ती जमीन विषारी होऊ शकते, विषाक्त होऊ शकते. त्यातील जे खनिज आहेत, द्रव आहेत, त्या त्याचा नाश होऊ शकतो आणि असा प्रकार अंबड येथे घडला आहे. त्या संदर्भात आपण दातीर साहेबांशी बोलतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमका प्रकार काय घडला आहे, हा प्रकल्प नेमका कधी सुरू झाला आणि शासनाला आपल्याकडून काय सूचना गेल्या होत्या?
शासनाने आमच्याकडनं, आमच्या वाडवडिलांकडनं एकोणीसशे त्र्याहत्तरला अकराशे हेक्टर जमीन घेतली अंबड सातपूर येथे. त्यानंतर त्यांनी काही बऱ्यापैकी आश्वासनं दिली, त्यातील एकाही आश्वासनाची पूर्ती केली नाही. त्यात त्यांनी ज्या जुन्या ज्यावेळेस लेआउट बनवला त्यात एस टी पी प्लांट असेल, हेलिपॅड असेल, ट्रक टर्मिनल असेल, अशा सर्व भूखंडासाठी त्यांनी आरक्षण ठेवलं. परंतु ते आरक्षण काढून त्यांनी त्याची विक्री करून दलालांमार्फत तो बिल्डरला भूखंड देण्यात आले. त्यामुळे एस टी पी न केल्यामुळे आमच्या सर्व शेतकऱ्यांची जमिनी गेल्या चाळीस वर्षात नापीक झाली. नापीक झाल्यानंतर आम्ही काही हे सगळं सोडून काही उद्योगधंदे चालू केले, तर त्यातही महानगरपालिका आम्हाला घरपट्टी बारा बारा लाख रुपये द्यायला लागले. यांच्याच चुकीमुळे आम्ही जमिनी देऊन पुन्हा परत आम्हालाच त्याचा त्रास भोगावा लागतोय. हे आमच्या Nashik Ambad सातपूर येथील शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. आता ह्या सगळ्या विषयांच्या अनुषंगाने जेव्हा नागरी वस्ती वाढते त्यावेळेस तिथे पोलीस स्टेशनची नितांत गरज असते. पण आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून मागणी करूनही आम्हाला नवीन पोलीस स्टेशन मिळत नाही. ही पण दुसरी शोकांतिका आमची त्यात आहे. आणि आमच्या हक्काचे पी ए पी भूखंड दिलेले नाही आणि शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला नाही आहे. स्थानिक म्हणून त्यांना हिणवले जाते, दलालांमार्फत भूखंड घेतले जातात.
साधारणतः किती एकरवरती हा प्रकल्प झाला आणि प्रकल्पग्रस्तांच्या ज्यावेळेला जमिनी घेतल्या त्यावेळेला पुनर्वसन करताना काही दाखले देण्यात येतात, त्या दाखल्यांवरती संबंधितांच्या कुटुंबातील एकाला शासकीय नोकरीत सामावलं जातं. मग या संदर्भात काही कारवाई करण्यात आली होती का? त्याचा काही तुम्हाला फायदा मिळाला का?
नाही, असं काही कुठे घडलेलं नाही. फक्त जी नॅशनल कंपनी मोठा उद्योग आहे ते नियमाप्रमाणे करतात, परंतु अकराशे हेक्टरवर कमीत कमी चार ते पाच हजार कंपन्या झाल्या. त्यातील मोजक्या बोटावर मोजण्या इतक्या कंपन्यांनी आपल्या स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं, परंतु बाकीच्या कुठल्याही उद्योगांनी नोकरीत प्राधान्य दिलं नाही.
मग अशी जवळपास किती कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत?
अशी आता आमची अकराशे हेक्टर जमीन गेली. त्यावेळेस आमचे एकोणीसशे त्र्याहत्तरला एक एक हजार कुटुंब होती. पण आज जर ती चाळीस वर्षात कुटुंब झाली असेल तर कमीत कमी साठ ते दहा हजाराच्या आसपास ती कुटुंब आहेत. या सगळ्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे.
मग सद्यस्थितीमध्ये तुमचा उदरनिर्वाह कसा चालतोय आणि शासनाकडे नेमकी मागणी काय आहे?
आम्ही ज्या वेळेस जमीन घेतली त्यात काही उरलेल्या जमिनी होतात आमच्या, कुणाची एक एकर असेल कुणाची, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालू होता. पण आज अशी परिस्थिती की उद्योग आम्ही तिथे शेती पण करू शकत नाही आणि आम्ही दुसरा उद्योग पण करू शकत नाही. आणि एम I D C एक बाजूने आणि महानगरपालिका एक बाजूने, आम्हाला दोन्ही बाजूने चेपते. त्याच्यामुळे आमच्यावर फार मोठा अत्याचार झालेला आहे.
नाशिक म्हटलं तर कांदा, त्याच्यानंतर वायनरी आणि द्राक्ष, याचबरोबर तिकडचे स्थानिक नेते जे आहेत, राज्यभरातील नेते आहेत छगन भुजबळ, असं मोठं व्यक्तिमत्व असताना तुम्हाला न्याय मिळण्यास विलंब का होतोय?
उदासीनता, शेतकऱ्यांबद्दल असलेली उदासीनता.
आपल्या या पट्ट्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या तत्काळानंतर आत्ताच्या स्थितीपर्यंत काही आत्महत्यांचे प्रकार घडले तुमच्यापैकी कोणाचे?
नाही, आमच्याकडे शेवटी रोजगार थोडासा ज्या कंपन्यांमध्ये जाता येईल त्यावर रोजगार उपलब्ध आहे, परंतु म्हणावं तसं नाही आहे. आम्ही आजही ज्या पहिल्या स्थितीत होतो त्याच स्थितीत आजही आम्ही आहोत.
महात्मा गांधींनी एक नारा दिला होता त्या काळामध्ये, चलो गाव की ओर. परंतु ग्रामीण भागातील जो बळी राजा आहे, जो जमिनीतून पीक घेतो आणि आपल्या सगळ्यांचं उदरभरण करतो, तोच आज संकटात आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त या संकटात आहे आणि दुर्दैवाची बाब म्हणजे शासनाची उदासीनता आणि दुर्लक्षपणा आज त्यांना आझाद मैदानाच्या या व्यासपीठावरती न्याय मागण्यासाठी घेऊन येतोय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, त्याचबरोबर तेथील स्थानिक जे नेते आहेत, आमदार खासदार नाशिकच्या पट्ट्यातील, ते या अंबडच्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळण्यासाठी नेमके काय प्रयत्न करतायत ते येणाऱ्या काही काळामध्ये कळेलच. विशेषतः येत्या काही महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक अगदी तोंडावरती आलेली आहे, त्या काळात यांचा प्रश्न सुटावा असं त्यांनाही मनोमन वाटत असेल. नेमकं काय घडेल ते आत्ताच सांगणं अशक्य आहे, परंतु काहीतरी चांगलं घडावं अशी इच्छा प्रत्येकाच्या मनी आहे. आणि श्रावणातला आज पहिला सोमवार आहे, तर आज या श्रावणी सोमवारी हे आंदोलक आझाद मैदानात आहेत. ज्याप्रमाणे बेलपत्र अर्पण केल्याच्या नंतर शिवावरती अर्पण केल्यानंतर मनोमनी ज्या असलेल्या प्रत्येकाच्या भावना किंवा इच्छा पूर्ण होत असतात. तसंच मुंबईमधून आल्यानंतर आमच्या येथील प्रख्यात बाबुलनाथ मंदिरापर्यंत यांची ही मागणी पोहोचो आणि परमेश्वराप्रमाणेच सरकार त्यांच्यावरती प्रसन्न हो आणि हे जे रडत आलेले चेहरे आहेत ते मुंबईतून या आमच्या मायभूमीतून हसत जा जावोत एवढी आशा बाळगून थांबतो. मुंबईतून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद. Thank you.